नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील त्र्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव सध्या प्रतीक्षेत आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आता नमोच्या सहाव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आहे का? सुरू झालं आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते अद्याप जमा का झालं नाही याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कविता आणि आपण पाहतोय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता नमोचा जो हप्ता आहे तर तो वितरणास सुरुवात झालेली आहे असं जरी म्हटलं म्हणजे काही शेतकरी बांधव संभ्रमात आहेत की एका क्लिकवरती जर नमोचा हप्ता किंवा पी एमचा हप्ता एका क्लिकवरती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पोहोच होत असतो, परंतु मग यावेळेस न नमोचा जो सहावा हप्ता आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा का होत नाही असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता जो न म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून सत्तावीस मार्च रोजी जी आर काढण्यात आला होता आणि या जी आरमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की एकतीस मार्चपूर्वी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो जमा करण्यात येणार आहे. परंतु काही विशिष्ट अडथळींमुळे किंवा काही विशिष्ट कारणांमुळे तो अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा झालेला आहे, परंतु काही शेतकरी बांधव अद्यापही त्यापासून वंचित राहिलेले आहेत. तर त्या सर्व शेतकरी बांधवांना येत्या दोन दिवसात म्हणजे दोन एप्रिल अगोदरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा जो सहावा हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. तर काही शेतकरी बांधवांचं असं मत आहे किंवा असा प्रश्न आहे की जो नमोचा सहावा हप्ता येणार आहे तर तो प्रत्येकी तीन हजार रुपये येणार आहे, परंतु शेतकरी मित्रांनो असं नाही आहे, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन जे दहा मार्च रोजी पार पडलं आणि अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प सादर केला तर या अर्थसंकल्पामध्ये कुठल्याही प्रकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीची तरतूद केली गेली नाही किंवा या निधीमध्ये वाढ करण्यात आली नाही आणि त्यामुळेच आता जो नमोचा सहावा हप्ता आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल तर तो प्रत्येकी रेग्युलर म्हणजे या अगोदर आपण जसा की प्रत्येकी दोन हजार रुपयांचा लाभ घेतलेला आहे त्याच पद्धतीने आता सुद्धा नमोचा जो सहावा हप्ता आहे तर तो प्रत्येकी दोन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर यासाठी तुम्हाला तुमची ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक आहे, तुमचं आधार शेडिंग प्रॉब्लेमसुद्धा येस असणं आवश्यक आहे, त्यानंतर लँड शेडिंगचा प्रॉब्लेमसुद्धा येस असणं तितकंच महत्त्वपूर्ण आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांचे हे तिन्ही प्रॉब्लेम येस आहेत आणि त्यांनी त्या शेतकरी बांधवांचे तिन्ही प्रॉब्लेम येस आहे त्या अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही नमोचा सहावा हप्ता जमा झालेला नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या दोन दिवसांमध्ये म्हणजे दोन एप्रिल पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा सहावा हप्ता हा नक्कीच जमा होईल. तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.